नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात भरत नागरी सहकारी पतसंस्थेच्या फ्रँकिंग सेवेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. ऑफर, ऑफर, ऑफर! आता लोणावळ्यातील नामांकित आर्या मॉलमध्ये फेस्टिवल धमाका ऑफर. एक ऑगस्ट ते एकतीस ऑक्टोबर पर्यंत या तीन महिन्यात आर्या मॉलमध्ये गृहोपयोगी वस्तू व कपडे खरेदी करा. एकूण तीन महिन्यांमध्ये वीस हजारांच्या खरेदीवर मिळवा हमखास बक्षीस रूम हीटर व लकी ड्रॉ कुपन. तसेच एकूण तीन महिन्याच्या खरेदीवर तीस हजारांच्या एकूण खरेदीवर मिळवा हमखास बक्षीस कराओके सिस्टीम व लकी ड्रॉ कुपन. एकूण तीन महिन्यांमध्ये चाळीस हजारांच्या खरेदीवर मिळवा मिक्सर व लकी ड्रॉ कुपन. तर एकूण तीन महिन्यामध्ये हजारोंच्या म्हणजे पन्नास हजाराच्या खरेदीवर मिळवा बक्षीस इलेक्ट्रिक गॅस शेगडी व lucky draw coupon. Lucky draw coupon विजेत्यांना मिळणार बत्तीस इंची एल ई डी टीव्ही. एक ऑगस्ट ते एकतीस ऑक्टोबर या तीन महिन्यात केव्हाही खरेदी करा आणि मिळवा हजारोंची बक्षिसे व लकी ड्रॉ कुपन. सोडत पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. नियम व अटी लागू. त्वरा करा, त्वरा करा, आर्या मॉलमध्ये खरेदी करा आणि मिळवा हजारांची बक्षिसे. आर्या मॉल, कुसगाव रोड, लोणावळा. लोणावळ्यातील भरत अग्रवाल नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित या बँकेमध्ये फ्रँकिंग सुविधा सुरू करण्यात आली आहे. नुकतंच याचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाला भरत अग्रवाल सहकारी पतसंस्था मर्यादित लोणावळ्याच्या अध्यक्षा लता भरत अग्रवाल, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष अरविंद कुलकर्णी, संचालक राजू दळवी, बाळासाहेब पायगुडे, सुरेश गायकवाड, ॲडव्होकेट संजय गायकवाड, दत्तात्रय तांदळे, त्याचप्रमाणे अनिल गायकवाड, दाभणे मॅडम, तसेच लोणावळा नगर परिषदेचे माजी नगरसेवक देवीदास कडू, ए के जोशी, दत्तात्रय येवले, जितेंद्र राऊत, पडवळ सर, काळे सर, लालूशेठ अग्रवाल, पत्रकार प्रशांत पुराणी, त्याचप्रमाणे भरत अग्रवाल सहकारी पतसंस्थेचा दैनंदिन भरणा प्रतिनिधी व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. या फ्रँकिंग सुविधाचे उद्घाटन भरत अग्रवाल सहकारी पतसंस्था मर्यादित लोणावळ्याच्या अध्यक्षा लता भरत अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. या फ्रँकिंग सुविधाबद्दल बोलताना भरत अग्रवाल पतसंस्थेचे उपाध्यक्ष अरविंद कुलकर्णी म्हणाले,
आपले संस्थापक स्वर्गीय भरत अग्रवाल यांची प्रतिमा आहे, फोटो आहे आणि त्या फोटोमध्ये मला दिसतंय की आज त्यांनाच खूप आनंद झाला आहे की एक जनसेवेचं एक पुढचं पाऊल त्यांनी स्थापन केलेली पतसंस्था पुढे टाकते. लोणावळ्याचा विकास, लोणावळेकरांची सेवा हे स्वर्गीय भरत अग्रवाल यांचं स्वप्न होतं, यांची निष्ठा होती आणि ते व्रत त्याने आयुष्यभर जोपासलं आणि त्यांच्याच त्यांनी दिलेल्या शिकवणीनुसार त्या मार्गावर आपण चालतोय. आपण मध्यंतरीच्या काळामध्ये विद्युत बिल भरकरणं केंद्र सुरू केलं, आज फ्रँकिंग योजना सुरू करतोय. फ्रँकिंगच्या माध्यमातून लोणावळ्यात होणारे सर्व व्यवहार आहेत त्या व्यवहार करणाऱ्यांना एक खूप मोठा दिलासा मिळणार आहे. कारण स्टॅम्पची कमतरता ही वेळोवेळी जाणवते. कित्येक वेळेला स्टॅम्पला स्टॅम्पच्या किमतीपेक्षा जास्त पैसे घेऊन स्टॅम्प घ्यावे लागतात, वारंवार चकरा माराव्या लागतात, तरीसुद्धा स्टॅम्प मिळत नाहीत. मग वडगावला जा, पुण्याला जा किंवा इतरत्र ठिकाणी स्टॅम्प मिळव, ही धावपळ जी करायला लागते, ते व्यवहार ठप्प होतात. तर असे व्यवहार करणाऱ्यांना एक तात्काळ सेवा या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आपण या अगदी कमीत कमी चार्जेसमध्ये या ठिकाणी फ्रँकिंग सुविधा तुम्हाला मिळणार आहे. आपण आलात की आपले सर्व व्यवहार त्याच दिवशी पूर्ण होतील अशी काळजी या ठिकाणी घेतली जाईल. ही तत्पर सेवा आमची भरत अग्रवाल नागरी सहकारी पतसंस्था करणार आहे. स्वर्गीय भरत अग्रवालांचा आशीर्वाद आपणा सर्वांना आहे आणि त्याच आशीर्वादाने पुढच्या काळातही असेच जनोपयोगी लोकसेवेचे उपक्रम आम्ही राबवणार आहोत. आमच्या अध्यक्षा लताभाभी त्यांचा वरदहस्त आणि मार्गदर्शन आम्हाला सतत असतं आणि त्यानुसार आम्ही कार्य करत असतो. या फ्रँकिंग सुविधेचा लाभ घ्यावा आणि आमच्या संस्थेला सेवा करण्याची संधी द्यावी. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी,
या फ्रँकिंग सुविधेला शुभेच्छा देताना माजी नगरसेवक देवीदास कडू म्हणाले,
स्वर्गीय नेते आमचे वरदहात भरतजी अग्रवाल यांच्या भरत नागरी पतसंस्थाच्या माध्यमातून आज जी इथं फ्लँकिंगची जी सोय करण्यात आलेली आहे ती खरंच आमच्या लोणावळेकर नागरिकांसाठी खूप महत्त्वाची होती आणि आहे. स्टॅम्पची कमतरता असल्याकारणानं नागरिकांची सरकारी कामं सगळी ठप्प झाली होती, पण त्याची खरं पतसंस्थेच्या माध्यमातून जी सोय करण्यात आलेली आहे, मी खरंच आमच्या अध्यक्षा लताभाभी तसेच आमचे उपाध्यक्ष अरुजी कुलकर्णी आणि सर्व संचालक मंडळ यांचे मी आभार मानतो की लोणावळा नागरिकांना लागणारी जी सोय तुम्ही देताय आणि अनेक सुविधा या पतसंस्थेच्या माध्यमातून तुम्ही नागरिकांना पुरवताय. मी लोणावळकर नागरिक म्हणून मी त्यांच्या मनस्वी आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या पतसंस्थेला पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन चांगल्या चांगल्या सुविधा तुम्ही आणताय, त्यांना आम्हाला एक गर्व स्थापन होते. धन्यवाद.
की खऱ्या अर्थाने समाजाला ज्याची गरज होती त्याची काळजी या भरत अग्रवाल पतसंस्थेने घेतली. बऱ्याच ठिकाणी असं घडतं, आपल्या लोणावळ्यामध्ये तीन ते चार स्टॅम्प व्हेंडर आहेत. मलाही त्याचा प्रत्यक्ष अनुभव आहे. लोक चार चार वेळा चकरा मारतात, स्टॅम्प अवेलेबल नाही आहे, उद्या या परवा या, लोकांची धावपळ होती. वडगावला जावं लागतं, तिथे अवेलेबल होत नाही आहे. मधल्या काळात एका नाव मी उल्लेख करत नाही आहे, एका स्टॅम्पवर त्याबाबत कायदेशीर कारवाई झाली, त्याला एक महिन्याचा बँड पण त्यावर आणला आणण्यात आला. आणि त्यामुळं आज जो आपण उपक्रम घेतला अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे की जेणेकरून लोकांचा वेळ वाचणार आहे. आणि आता मी कुलकर्णी साहेबांशी बोलताना त्यांनी सांगितलं की शंभर रुपयाचा असो या पाच हजार पाच हजारापर्यंत क्षमता आहे ना आपली, पाच हजारापर्यंत प्रत्येका किती रकमेचा असलो त्याला फक्त दहा रुपयाचा चार्ज आकारणार आहे आणि त्वरित लोकांना त्याची सेवा उपलब्ध होणार आहे. त्यामुळे लोकांचा हा महत्त्वाचा असणारा वेळ हा वाचणार आहे आणि चांगल्या प्रकारचा आपण उपक्रम आपला मी आमच्या चैतन्य परिवाराचा जो काही जो स्टॅम्प असेल संपूर्ण या ठिकाणी पाठवण्याची व्यवस्था करेल. त्याचप्रमाणे लोणावळ्यातील जे जे खातेदार असतील त्यांनाही सांगण्याचा प्रयत्न करेल की आपण शक्यतो या ठिकाणी जावा की जेणेकरून आपला वेळही वाचेल आणि आपला पैसाही वाचेल. या दृष्टीकोन अत्यंत चांगला उपक्रम राहिला आहे. यापुढे मला या सांगायचं होतं भरतशेठ पतसंस्थेबाबत की कुठलीही पतसंस्था लावणं हे सोपं आहे हो, पण ते वाढवणं, रुजवणं, त्याला फळं आणणं हे फार अत्यंत कठीण काम असतं. आपण आपण तालुक्यात पाहतो, जिल्ह्यात पाहतो. आज अडतीस चाळीस वर्षाची भरत अग्रवाल पतसंस्थेची ही प्रेरणा आम्ही आम्ही तुमचा आदर्श घेऊन साहेब पुढे चालतोय.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.